तत्व ते आहे, विशेष पण नारायण देवा बापू ते आहे की आज सुरडीची असणारी बाल आमचे वारकरी 9 ते 10 जण संस्थेत शिकतायत. बदल काय पाहिजे महाराज, बदल काय पाहिजे? उचलली जीभ लावली टाळ्याला. लोक नाही त्या गोष्टीची चर्चा करत असतात, पण आहे त्या गोष्टीची चर्चा चांगल्या पद्धतीनं व्हायला सुद्धा मन मोकळंच लागतं महाराज. बरोबर आहे? अरे आम्हाला बदल तो आज आमच्या सुद्धा बोधले घराण्याला स्वाभिमान अभिमान वाटतो. सांजेकर महाराज या गावातील लेकरं आज वारकरी शिक्षण संस्थेमध्ये आहे आणि ते संस्थेमधील लेकरं आज अजिंक्य महाराजाचं आपल्या पंढरपूरच्या मठावर आत्ता कीर्तन चालू आहे महाराज. काय बदल अपेक्षित आहे महाराज, काय बदल अपेक्षित आहे? कशासाठी रीत रिवाज परंपरा गरजेच्या, कशासाठी गुरु घराणं असणं गरजेचं आहे, कशासाठी मठ मंदिर असणं गरजेचे? दादा त्याचं कारण एकच आहे, कारण एकच आहे, माणसाने माणसासोबत माणसासारखं वागण्यासाठी. विठ्ठल. आणि अगदी तशा थाटामाटात परिवर्तन झालेला 40-40 लोकांना पुढे येऊन माळ घाललेला आपल्याला परिवर्तन दिसत आहे. पण काही काही जरीचंद महाराज लोक असे असतात की म्हणतात महाराज 40 लोकांपैकी टिकतात किती? बरोबर आहे? त्याला लय डोकं लावायची गरज नाही. बरोबर आहे? 40 माळापैकी किती टिकत्याला असं नाही, आणखीन किती वाढत्याल याचा विचार करा. बरोबर आहे? अरे बदल दिसतोय महाराज, बदल दिसतोय. सांगू का, खर्च जास्त नाही नारायण देवा, खर्च जास्त नाही, पण इथं भगवं केल्यामुळे सुद्धा बदल दिसतोय. बरोबर आहे? आणि आता मी काहीच बोलत नाही, काहीच बोलत नाही. हा सगळा बदल कशामुळे झालाय ही मी तुम्हाला बोलत काही नाही तरी म्हणा, नाही नाही, हा बदल कशामुळे झालाय हे मी काहीच बोलणार नाही, पण तरी सांगतोच हा बदल तरुणाचा आहे. बरोबर आहे? तरुण काय करू शकतात महाराज? तरुण संसारही करू शकतात, तरुण तरुण सुद्धा जाऊ शकतात आणि तरुण देशाची सेवा सुद्धा करू लागतात. म्हणूनच तरुणांकडून जरी काही चुकलं ना तरी वडीलधाऱ्या माणसांनी दादा सहनच करावं लागतं आणि वडीलधाऱ्या माणसांनी पुढच्या पिढीला आशीर्वाद द्यावाच लागतो, तरच संस्कृती टिकणार आहे.
सांगू मी, सांगू मी, गुरुवर्य महाराजांनी आम्हाला सुद्धा पुढं येत असताना मला सांगावंसं वाटतं, गुरुवर्य महाराजांनी आम्ही पुढं येत असताना सुद्धा आमच्या हातून कोणत्याही गोष्टी जरी चुकल्या ना महाराज काही कार्य करताना, तरी महाराजांनी सांभाळून घेतलं. का? त्यांना माहीत होतं चुकूनच लेकरं शहाणे होणार आहे. बरोबर आहे. आणि या गोष्टी सुर्डीकर मंडळी तुम्ही केलेल्या दिसत असल्यामुळे गुरुनाम गुरु रामचंद्र बोधले महाराजांचा आशीर्वाद घेऊन आदी साधू संतांच्या आशीर्वादाने गुरुवर्य महाराजांच्या, गुरुवर्य परमेश्वर बोधले महाराजांच्या मार्गदर्शनाने तुम्ही चालत असल्यामुळे आज इथं आलं आणि कीर्तनाला उभारलं की आजच्या प्रसंगी माझ्यासारख्या बोधले घराण्यातल्या पाईकाला वाटणं साहजिकच आहे. माझे माहेर भेटले. विठ्ठल विठ्ठल. आणि या बीज उत्सवाच्या निमित्ताने असणारी सर्व गावातील ग्रामस्थ मंडळी, आईवडीलधारी पारमार्थिक मंडळी, संयोजक, नियोजक, आयोजक असणारी सर्व मंडळी, भजनी मंडळी, आज बाहेर गावून उपस्थित असणारी सर्व श्रद्धेय पारमार्थिक मंडळी, बरोबर आहे. हरिभक्त परायण आपल्या भागाचं देखील तितकंसंच असणार जागृत वैभव दादा कोण? धनंजय महाराज सांजेकर, गुणवंत महाराज, जरीचंद महाराज आणि त्याचबरोबर गेली 7 दिवस झालं, 7 दिवस झालं ज्यांच्या मुखातून जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या गाथा पारायण आपण श्रवण केलं, ऐकलं, अनुभवलं असे असणारे हरिभक्त परायण दत्तात्रय महाराज आंबीरकर महाराजाला देखील मृदंगाच्या माध्यमातून भजनात साथ देणारे आमचे मृदंग सम्राट, मृदंगाचार्य, आणखीन काही काही म्हणून पांडुरंगा असे असणारे आमचे पांडुरंग महाराज यांची सुद्धा उपस्थिती आहे. पुनश्च एकदा आपल्या सर्वांना मनोभावे वंदन करतो. आणि माझ्याकडे थोड वेळ असल्यामुळे सांजेकर महाराज माझ्या आता 11वी पिढी आहे, तुम्ही काही काळजी करायची नाही, बरोबर 12ला फुलं टाकायचे नाही, मी म्हणल तेव्हा टाकायचे. आता कुणी गडबड करू नका, तुम्ही टाळ वाजवा, मस्तपैकी फुलं खाली ठेवा, ठेवा वा, त्याच्यावर ठेवल्यावर घोटाळा होईल, ती खाली ठेवा, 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 ठेवा. कसं असतंय, तुम्ही इकडं तिकडं नाही ऐकलं तरी इथं ऐकावंच लागणार आहे. मग आता ऐका, कुठं टाइम लिहिला नाही 12चं, कुठे लिहिला नाही. हा, आपला भाव महत्वाचा आहे, भाव महत्वाचा आहे आणि भावानेच तरलेला आपला देश आहे. म्हणून या देशात आजही म्हणलं जात, जहा डाल डाल पर
सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा.
जहाँ सत्य अहिंसा और धर्म पग पग लगता डेरा.
ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा.
जय भारती,
जय भारती, जय भारती, जय भारती.
आणि या माध्यमातून सुद्धा तुम्ही नुसतं गाथा पारायणच केलं असं नाही, हरिभक्त परायण अमोलजी बोधले महाराजाच्या मुखातून सुद्धा कथा श्रवण केलेली आपण सर्व मंडळी आहे. पण आज मला बंधन आहे, आज तुकाराम महाराजाला वैकुंठला पण आपल्याला कीर्तनाच्या माध्यमातून नारायण देवा वाट लावायचंय कमीत कमी 12:30ला तरी, बरोबर आहे. आणि एवढं करून पुन्हा आपल्याला भगवान कृष्णाला सुद्धा कंसाच्या घरी पाठवायचं आहे. विठ्ठल विठ्ठल. तुम्हाला सांगू का श्रोते मंडळी, आता पटपट ऐका. आणि तसं जर बघायला गेलं तर मी काही कीर्तन वेळेत संपवायचं असं कुणी मला सांगितलं? हा का सांगितलंय? बरं, वेळेत संपवायला, कीर्तन लवकर संपवायला कोण काय उपाशी आलेलं का आलंय? थोडं तरी ओंकार चावमेव झालेलं आहे. मग ती शुगरचं असू नाही तर तुमचं कसं आहे पाटील? हा बघा, हा? थोडं इकडं सारखा मला महाराज दिसू द्या उगं थोडं. हा, इकडं मोकळं उभा राहा, म्हणजे पाटीलच्या बायाला काही नसतं, इकडं उभा राहा. सगळा बदल करणारे आपणच आहेत, उभा राहा. विठ्ठल विठ्ठल. नुसते पाटील इकडं आलं तर बायाचं मन किती प्रसन्न झालंय बघा. महाराज, या सगळ्या गोष्टी करायच्यात कशासाठी पण रंगा? समाधानासाठी. ही सप्ताह, ही सगळं तरुण मंडळ तुम्ही खबडब करताय, हे कशासाठी करायचे? समाधानासाठी. आणि समाधान लागल्याशिवाय डोळा लागत आलं आलं टप्प्यात आले दादा. काय काय समाधान लागल्याशिवाय डोळा लागत नाही. कीर्तनाला बसल्यावर डोळा लागला तरी काय हरकत? मी तुकाराम महाराज, हो तुकाराम महाराज, तुमच्यापेक्षा दुप्पट मनुष्य मी रात्री पाहिला. मी काय सांगतो ऐका, काय त्यांचं नाव होतं, माऊली माऊली म्हणत होते. आपले संभाजी पाटील निलंगेकराचे थोडे ते कार्यकर्ते जिल्हा कुठं तिकडे त्या बिदरकडे मी रात्री गेलतो कीर्तनाला, ते समोर बसले आणि पाय मागं पुढं करायले आणि घाबरायले ते. कीर्तन चाललं माझं 2.75 तास. हे बघा, वेळेत कीर्तन कुठं करावं, जिथं ठरवून गेला तिथं. कळतंय का तुम्हाला माझं बोलणं?
हा हा, मग इथं काही वेळेचं आपल्याला बंधन नाही महाराज. त्यांनी हातपाय पाडत, मी शपथ बर का दादा, ती म्हणजे हे बघा, चांगल्या गोष्टी पटण्यासाठी या तुकोबारायाने सुद्धा शपथ वाहिली. वाहत असे आन विठोबाची. मी दहावी शब्द वाहतो, तुम्ही काही काळजी करू नका, फक्त ऐका. ती तिथल्या त्या माऊलीने पाय मागं पुढं करायला चालू केले. मी माऊलीला म्हणलं, माऊली मी मगाशी फक्त झोपा असं सांगितलं नाही, पाय लांबून बसलं तरी चालेल, फक्त इथं बसलं पाहिजे. बरोबर आहे. आता आपण डिक्सळला काय बऱ्याच ठिकाणी महाराज 7 ते 9 कीर्तन करायलो. हे 7 ते 9 कीर्तन का करायलो? जेवणाला सुद्धा लोक यावेत आणि जेवणाच्या निमित्ताने संख्या वाढावी. थोडं बाजूला येऊन सांगू का, मी एक दिवशी गुरुवारी महाराजाला म्हणलं, महाराज साहेब आपण जर लोक इकडे येण्यासाठी गाद्याची सुद्धा सोय केली तर इकडच्या गाद्या डोक्यात घेऊ नका. हा, गाद्याची सोय लोकाला झोपण्यासाठी केली तरी सुद्धा हरकत नाही. लोकांना फक्त इथं येणं गरजेचं आहे. लोकाला माळा घाला म्हणायची गरज नाही. वातावरण झाल्यावर लोक माळ घातल्याशिवाय जरीचंद महाराज, बरोबर आहे. म्हणून बदल अपेक्षित आहे, तो बदल दिसतोय, तो बदल दिसतोय. पण त्यातल्या त्यात सांगू का महाराज, रीत रिवाज परंपरा संस्कृती आज टिकून आहे. सण वार उत्सवाने, जत्रा यात्रा नामयज्ञ सोहळ्याने आजही माणूस तरलाय. याचं कारण आहे, याचं कारण आहे साधू संतांचे आपल्यावर उपकार आहे. अरे देवा, आज माणसं माणसात एकत्ररित्या काय येतात तर आपला देशच पवित्र आहे. पण त्या देशात सुद्धा आपला महाराष्ट्र असा काही आहे, असा काही आहे की ओंकार आपल्या महाराष्ट्रात जे ना ते बाहेरच्या राज्यात नाही आहे. बरोबर आहे. अरे तुम्ही अयोध्येला जा, काशीला, वृंदावन, हरिद्वार, मथुरा, तुम्ही जिकडं जायचं तिकडं जा, तिथं देव आहे, तिथं देव आहे, पण तिथं संत नाही आहे. बरोबर आहे. म्हणून आपल्या महाराष्ट्रात संत आहे. ऐसे संत जन, ऐसे हरिदास, ऐसा नाम घोष सांगा
ऐसा नाम घोष सांगा कोठे, हो ऐसा नाम घोष सांगा कोठे, ऐसा नाम घोष सांगा कोठे.
ऐसे संत जन, ऐसे हरिदास, अरे आजही आपला महाराष्ट्र या नामघोषाबरोबर आजही गजबजतोय, गजबजतोय. या गजबजण्याचं कारण काय आहे? छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, राजगुरू भगतसिंग असल्यामुळे आजही आपल्या महाराष्ट्रात म्हणलं जात गरजा
गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. महाराज, ज्या वेळेला संभाजी महाराजाकडे सुद्धा पाहिलं ना, त्यावेळेला जगद्गुरु तुकाराम महाराजाची धर्मपत्नी आवली आणि संभाजी महाराजाची धर्मपत्नी काही साम्य दिसून येतं महाराज. अरे संभाजी महाराजांना म्हणावं म्हणावं, काग काग मी आज औरंगजेबाकडे जातो आहे, तुला काही चिंता वाटते का, तुला काही वाटतं का? त्यावेळेला त्या बायकोनं सांगावं, मला तुमची नाही चिंता वाटत, मला त्या औरंग्याची चिंता वाटते आहे. महाराज, संसारात खरंच महाराज शूरवीराच्या बायकोनं असो, संताच्या बायकोनं असो अथवा आपल्या बायकोनं असो, बायको ही नवऱ्याला कधी बी महाराज सपोर्टच करणारी आहे, आधारच देणारी आहे. सांगतात आजही कीर्तनकार मंडळी आई वडिलाचं महत्व महाराज, पण त्या महत्वात सुद्धा बायकोची सुद्धा एवढी मोठी साथ आहे, एवढी मोठी साथ आहे की बायकोने महाराजाला म्हणजेच आपल्या मालकाला आधार दिल्याशिवाय राहिली नाही महाराज. अरे 4-2 टक्का सोडून द्या, सांगू का, सांगू का या बीज उत्सवाच्या निमित्ताने ऐका, जी बाई, जी महिला, जी स्त्री, जी लेडीज मनाच्या अधीन गेली ना तीच महाराज बिघडू शकते, पण सगळ्या महिला मालकाला आधारच देणारे आहे.
जगद्गुरु तुकाराम महाराज एवढी परिस्थिती बिकट असताना सुद्धा मला आल्यावर सांगितलं काही जणांनी, महाराज तुम्ही गेल्या वर्षीचे सुद्धा तुकोबाराय सांगा महाराज, आम्हाला नको महाराज काही, आजचा हा बीज आहे ना. मग महाराज किती आधार द्यावा आवलीने, किती द्यावा. श्री संत तुकाराम महाराज आजारी पडले, घरची म्हैस व्याली, अन्नाचा कणही नाही आहे आणि अन्नाचा कण घरात नसताना सुद्धा सांजेकर महाराज जिजाबाईने आपलं काय हा आवलीने जिजाबाईने जगद्गुरु तुकाराम महाराजाला आधारच द्यावा. पण आजही शेजार धर्म एवढा ताकदवान आहे की त्या ताकदवानाच्या जीवावर आजही माणसं तरुण आहेत महाराज. माणसं म्हणतात शेजार धर्म आहे, मित्र प्रेम आहे, भावकी आहे. अरे भावकीतला माणूस, भावकी भावकीचे किती भांडणं होऊ द्या, पण त्या घरातलं जर कोणी गेलं ना तर पहिल्यांदा भाकरी घेऊन येणारी भावकीच आहे, खांदा देणारी भावकीच आहे. म्हणून या जगातलं आणि या संस्कृतीतलं प्रेमाचा धागा खूप आगळा वेगळा आहे आणि हा सगळा धागा टिकलाय तो या बाबामुळे टिकलाय. मानत चला महाराज. अरे मानणारी, विश्वास ठेवणारी माणसं आहेत आपण. आपण भूतकाळ विसरून जाणारी माणसं नाहीत महाराज. अरे आज मी नेहमी सांगतो महाराज, पांडुरंग महाराज, एखाद्या घरातल्या थकलेल्या आजोबाला अटॅक येऊ द्या, मुलगी रडेल, मुलगा रडेल, याच्यात नवल नाही महाराज. अरे त्या घरातला नातू जरी असेल ना तरी ढाई मोकळून रडतो का, माझ्या आजोबाला अटॅक आलाय. कित्येक तरी उदाहरण आहेत महाराज. थोडा आवाज दे, कडक आवाज कर थोडा. श्री संत तुकाराम महाराजाच्या घरात काही नाहीये, आवलीने धार काढावी आणि असणारं दूध शेजाऱ्याला एका असणाऱ्या माठात नेऊन द्यावं आणि त्या माठातलं दूध त्या शेजाऱ्याने त्या दुधाच्या बदल्यात थोडं धान्य द्यावं. अरे थोडा बेस कमी कर लेकरा प्लीज, मी बेस सोबत घेऊन आलोय माझ्या घशात, तू थोडा थोडा नकळत बेस कमी कर, मला ट्रबल दे. मस्त आहे तुझा चेहरा सुद्धा प्रसन्न वाटतोय मला नेहमीच, थोडं मला प्रसन्न कर, माझ्याबरोबर तुझं सुद्धा देव आणखी काहीतरी कल्याण करेल. कर माय, कर कर, नको रे माय, नको कर कर कर, थोडं कर. अरे त्या दिवशी मी इथं बसलो, माझे दुसऱ्या दिवशीपर्यंत कंटाळी निघली नाही. असं नको माय करू, नको करू, फक्त कंटाळी बसू देऊ नको, पण आनंदापर्यंत ने आम्हाला. विठ्ठल विठ्ठल.
इथं मी लई माझ्या सकाळी आपलं संध्याकाळी मला उमरग्याला जायचंय, तिथली ताकद हिथंच मी लई घालवली तर मला काही देणार बी नाही ती. ही लई आहे, ती म्हणते आपलं आहे, पण कवर आपलं. मी काय ब्रह्मचारी बी नाही. ए काय नुसतं हसू नका तुम्ही बी. गुणवंत महाराज बरोबर आहे. फक्त पटकन ऐका, आपल्याला वेळ थोडा आहे, वेळ थोडा आहे. जगद्गुरु तुकाराम महाराजाला उसनं आलेलं धान्य आहे, ते धान्याच्या आवलीने जात्यावर काढावं आणि त्याचे दोन दामटे करावे. एक दामट तुकाराम महाराजाच्या ताटात ठेवावं, एक स्वतःच्या ताटात घ्यावं आणि असणारे दोन्ही ताट तुकाराम महाराजाच्या जवळ जाऊन घ्यावं. सांगू का तुम्हाला, पती पत्नीमधला एक जरी माणूस जर मरण पावला, समजा पती गेला महाराज, तर बायको सुद्धा तितक्या दिवस राहणं शक्य नाहीये. एक नातं खूप घनिष्ठ आहे महाराज हे. मी त्या इकडे गेलो होतो आंबेजोगाईपाशी पांडुरंग महाराज, ज्याला झालं त्याला माहिती आहे. पांडुरंगा आंबेजोगाईपाशी काय एक कान्नापूर मोहा, तिथं 108 वर्षे.